नमस्कार, मी प्रगती, प्रगतीज रेसिपी तडकामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवतोय संडे स्पेशलमध्ये मस्त अशी kala masala chicken thali. तुम्ही पाहू शकता. याच्याबरोबर एक स्पेशल ट्रीट म्हणजे यासोबतच मी कोल्हापूरचा मस्त असा पांढऱ्या रस्स्याची रेसिपीसुद्धा शेअर करणार आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली इथे थाली दिसत आहे. पांढरा रस्सा, रस्सा, काकडी, कोशिंबीर आणि त्यासोबतच घडीच्या चपात्या. आणि इथे मी चिकन पुलाव बनवलेला होता, तर त्याची recipe अपलोड केलेली नाही. तर इथे रेसिपीला सुरुवात करतोय. इथे तर इथे मी दीडशे ग्राम सुकं खोबरं आणि त्यासोबतच एक शंभर ग्राम कांदे घेतलेले आहेत आणि हे मी अशा प्रकारे गॅसवर भाजून घेत आहे. तर तुमच्याकडे चूल वगैरे असेल तर त्याच्यामध्ये भाजले तर आणखीनच छान लागतं. इथे गरम मसाला घेतलेला आहे, थोडंसं इथे जायपत्री, मायपत्री, काळी मिरी एक चार ते पाच, लवंग चार ते पाच, चक्रीफूल, एक मसाला वेलची, हिरवी वेलची, शहाजिरे, बडीशेप आणि जिरे एक एक चमचा, दोन चमचे जिरे आणि दोन चमचे इथे मी धणे, दोन चमचे सफेद तीळ आणि दोन तेजपत्ता घेतलेला आहे. सर्व आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे अगदी लो फ्लेमवर. पाहू शकता अगदी छान चटचट तीळ उडेपर्यंत आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे. तर इथे मस्त असा मी सर्व गरम मसाला भाजून घेतलेला आहे. तर याची छान अशी मिक्सरला अगदी मस्त पावडर करून घ्यायची आहे. या प्रकारे अशी मस्त अशी याची मी पावडरही करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथे आपण सुकं खोबरं आणि कांदा जो भाजून घेतला होता गॅसवर त्याची सर्व साले काढून अशा प्रकारे मी तुकडे करून घेतलेले आहेत. त्यासोबत दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि एक दोन इंच अद्रक आणि इथे कोथिंबीर मी त्याच्या काड्यासकट म्हणजे दांडीसकट घेतलेल्या आणि याची छान अशी इथे मिक्सरला मस्त वाटण वाटून घेतलेलं आहे. तर काळा मसाला वाटण आपलं रेडी आहे. तर सर्वात आधी आपण चिकन जे आहे ते शिजवून घेऊया. त्यासाठी इथे दोन चमचे तेल, त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा छान परतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी चिकन सर्व घालून घेणार आहे. या चिकन शिजवताना मी याच्यामध्ये हळद हिंग घालणार नाही, कारण आपल्याला पांढऱ्या रसाला यातलंच जे चिकनचं सूप आहे अळणी ते वापरायचं आहे. तर छान असं दोन तीन मिनटं परतल्याच्या नंतर चवीनुसार मीठ घालून याच्यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे आणि गरम पाणी घालून चिकन छान मऊसर शिजेपर्यंत आपल्याला हे चिकन गॅसवर मीडियम फ्लेमवर ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे इथे मी छान असं पाणी घालून घेतलेलं आणि गरमच पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून अगदी मऊसर चिकन शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. इथे मी पांढऱ्या रशासाठी वाटण वाटून घेत आहे. तर दहा पंधरा काजू आणि एक चमचा इथे खसखस, ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं अद्रक, लसूण आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या. तर सर्वात आधी आपल्याला नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. बारीक असं मिक्सरला वाटून पाहू शकता छान असं मी नारळाचं दूध इथे काढून घेतलेलं आहे. वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे, म्हणजे कपड्यामधून गाळून घ्यायचं आहे.
तसेच इथे मी पेस्ट बनवून घेत आहे काजू, खसखस, लसूण, अद्रक आणि हिरवी मिरचीचं, तुम्ही पाहू शकता. तर इथे आपलं चिकनही छान असं शिजलेलं आहे. तर यातलाच मी जो काळा मसाला वाटण घालून वाटण केलेला आहे त्याचा रस्सा आणि सोबत पांढरा रस्सासुद्धा बनवणार आहे. तर पांढरा रस्सा मी सर्व सुरुवातीला फोडणी घालत आहे. त्यासाठी एक तेजपत्ता, दोन तीन लाल सुक्या मिरच्या, आठ दहा काळी मिरी, दोन तीन लवंग आणि एक चक्री फूल आणि एक दालचिनीचा पीस असं घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये जी आपण पेस्ट काजूची बनवलेली होती ती सुरुवातीला घालायची आहे. छान असं परतवून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता अगदी छान परतवायचं. त्यानंतर चिकन शिजवून जे राहिलेलं पाणी होतं ते सर्व याच्यामध्ये घालायचं आहे आणि नारळाचं दूध आहे ते त्यानंतर घालायचं आहे. सुरुवातीला आपल्याला चिकनचं पाणीच घालायचं आहे, त्यानंतर नारळाचं दूध घालायचं आहे. इथे मी दोन तीन चिकनचे पीससुद्धा घालत आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे पांढरा रस्सा जो आहे तो जास्त उकळवायचा नसतो, अगदी एखाद्या उकळीपर्यंतच उकळवायचा असतो. तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला इथे पांढरा रस्सा बनवून तयार झालेला आहे. आता आपण इथे चिकन काळा मसाल्याचा रस्सा बनवून घेत आहे. तर इथे मी छान असं दोन तीन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. अगदी छान सॉफ्ट होईपर्यंत कांदा टोमॅटो परतवायचा आहे. त्याच्यामध्ये मी एक टीस्पून हळद, एक दीड टेबलस्पून लाल तिखट घातलेला आहे, मालवणी मसाला आहे माझा, आणि इथे गरम मसाला, होममेड गरम मसाला एक चमचा घातलेला आहे. सर्व मसाले व्यवस्थित असे परतवायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आपण घालणार आहोत काळं वाटण जे आपण बनवून घेतलेलं आहे. तर काळं वाटण इथे मी दोन टेबलस्पून घातलेलं आहे. हा रस्सा मी पातळ असा बनवणार आहे, अजिबात घट्ट वगैरे बनवणार नाही. तुम्ही पाहू शकता छान असं वाटणाला आपल्याला तेल सुटेपर्यंत झाकण लावून दोन ते तीन मिनिट मी मस्त असं शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण चिकन शिजवून घेतलं होतं ते सर्व घालून घ्यायचं आहे. तर चिकन रस्सा आणि पांढऱ्या रस्स्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन शिजवून घेतलं होतं. त्याच्यामध्ये हवं तेवढं पाणी घालायचं आहे, जेवढं आपल्याला रस्सा बनवायचा आहे तेवढं. आणि चिकन शिजलेलं असल्यामुळे हा रस्सा झटकन बनवून तयार होतो. तुम्ही पाहू शकता छान अशी उकळी सुटलेली आहे दोन ते तीन मिनिटांनंतर. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्ध्या लिंबाचा इथे मी रस पिळून घेणार आहे. त्यानंतर आपला हा चिकन रस्सा जो आहे, काळा मसाला चिकन रस्सा बनवून तयार झालेला आहे. मस्त झणझणीत असा आणि तर्रीवाला तुम्ही पाहू शकता. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला बंद करून घ्यायची आहे. तर याच्यानंतर आपण बनवणार आहोत मस्त असं काळा मसाला चिकन सुक्का. तर या अगोदर ही recipe मी अपलोड केलेली आहे चिकन सुक्याची, ती तुम्ही पाहू शकता. इथे मी तेल मस्त असं गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक तेजपत्ता आणि दोन ते तीन बारीक कांदे चिरून घेतलेले आहेत, अगदी बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि छान असं मऊसूद होईपर्यंत आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये एक दोन हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घालून मस्त असं परतवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक अर्धा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. चिकन आहे, थोडंसं टोमॅटो असेल तर छानच फ्लेवर होतो. आता टोमॅटो छान सॉफ्ट शिजेपर्यंत आपल्याला मस्त असं परतवून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. तर हिरव्या मिरचीने सुद्धा आणखीन छान टेस्ट येते. एक टीस्पून हळद, थोडंसं हिंग, एक चमचा गरम मसाला आणि इथे मी दीड चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता व्यवस्थित असं हे मसाले सर्व परतवून घ्यायचे आहेत.
त्यानंतर आपण याच्यामध्ये घालायचं आहे चिकन. असं आम्ही इथे चिकन हे सुकं बनवण्यासाठी शिजवून घेतलेलं नाही, तर डायरेक्ट मी वापरत आहे. तुम्ही पाहू शकता अगदी डायरेक्ट यूज करत आहे. तर असंच हे चिकन सर्व घालून घ्यायचं आहे आणि मसाल्यामध्ये छान कोट करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी एका लिंबाचा रस पिळून घेणार आहे. याच्यामध्ये आपण अजिबात पाणी न घालता हे चिकन सुका बनवणार आहोत. तुम्ही पाहू शकता तेल थोडंसं मी इथे जास्त वापरलेलं आहे, कारण हे चिकन सुका आहे ते अगदी बिन पाण्याचं आपल्याला बनवायचं आहे. तर याच्यामध्ये दोन ते तीन मिनिट छान झाकण लावून शिजवून घेतल्याच्या नंतर मी काळा मसाला जे वाटून घेतला होता आपण, कांदा खोबऱ्याचा काळा मसाला वाटण, ते याच्यामध्ये साधारण एक चार चमचे घालून मस्त असं परतवून घेत आहे. व्यवस्थित असं सर्व मसाला जो आहे तो आपल्याला मस्त या चिकनमध्ये परतवून घ्यायचा आहे आणि झाक झाकण ठेवून सात ते आठ मिनिट आपल्याला हे चिकन जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे. ते एक सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता चिकन आपलं अगदी मस्त तर्रीवालं बनवून तयार झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही तरीसुद्धा चिकन अगदी मऊसूद असं शिजलेलं आहे. याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालूया आणि आपलं इथे काळा मसाला चिकन सुक्का अगदी पाणी न घालता ब बनवून तयार झालेला आहे. पाहू शकता इथे मी अशा प्रकारे पाच अंडी उकडवून घेतलेली आहेत. याला छान अशा चिरा पाडून घ्यायच्या आणि याच्यानंतर मी याची recipe दाखवणार आहे. तर इथे मी चपातीचं अगदी मऊसर असं कणिक मळून ठेवलं होतं. सर्व स्वयंपाक व्हायच्या अगोदर कणिक मळल्यामुळे छान असं मऊसर मळ त्याला पीठ कणिक जे आहे ते मळून झालेलं आहे. तर घडीची चपाती बनवते नॉर्मली आपण जशी बनवतो तशीच, कारण इथे चपाती आणि फुलके मला दोन्हीही हवे होते, त्यामुळे मी इथे तुमच्यासोबत ही सुद्धा recipe शेअर करत आहे की कशाप्रकारे मी चपाती बनवते. चपात्या माझ्या अगदी मस्त सगळ्या टम्म फुगलेल्या आणि फुलकेही अगदी टम्म फुगलेले बनतात. आणि माझं पीठ जे आहे ते अगदी पातळ असं तुम्ही पाहू शकता, त्यामुळे चपात्या अगदी मऊसूद अशा होतात आणि सर्व चपाती मस्त अशी घडीची चपाती आणि फुलके दोन्हीही छान असे फुगतात. आणि महत्त्वाचं म्हणजे मी फुलके आणि चपात्यासाठी एकच कणिक वापरते, म्हणजे असं नाही की फुलक्यासाठी मी घट्ट मळते, तर दोन्हीसाठी सुद्धा मी चपातीचं कणिक जे आहे ते अगदी मऊसूदच मळते आणि चपात्यासुद्धा अगदी मऊसूद मस्त लुसलुशीत आणि टम्म फुगलेल्या बनवतात. तर इथे माझे चपात्या मस्तपैकी बनवून झालेल्या आहेत. तर मी ते फुलके बनवून घेत आहे. फुलके शक्यतो पातळ लाटायचे, त्यामुळे ते फुगतात आणि फुलके लाटून झाल्याच्यानंतर जेव्हा आपण ते शेकतो किंवा भाजतो तेव्हा गॅसची फ्लेम आहे ती फुलके टाकताना सुरुवातीला आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि त्यानंतर जेव्हा फुलका उलटतो त्यावेळेला गॅसची फ्लेम थोडी हाय करायची आणि इथे अशा प्रकारे एका साईडला छान असे त्याला डाग पडल्याच्या नंतर गॅसवर आपल्याला दुसरी बाजू शेकून घ्यायची. तर अशा प्रकारे माझे फुलकेसुद्धा बनवून झाले आणि इथे मी आता अंडी जी आहेत ती फ्राय करून घेत आहे, उकडलेली अंडी. तर थोडीशी तेलामध्ये कोथिंबीर, थोडंसं लाल तिखट आणि थोडीशी हळद घातलेली आहे आणि त्या गरम गरम पॅनमध्ये मस्त ही अखंड अंडी जी थोडी आपण काप मारून ठेवलेली, मी चीर मारून ठेवलेली ती घालून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मी चाट मसाला आणि थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे सर्व छान मसाला जो आहे तो या अंड्याला कोट करून घ्यायचा. तर ही अंडी खूप छान लागतात, म्हणजे एक फ्राईड केलेलं आहे. ते फ्राय एग आपल्याला खूपच सुंदर लागतं. याला झाकण ठेवायचं आणि दोन मिनिट असंच वाफ देऊन घ्यायचं. दोन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता हा मसाला सर्व बाजूनी अंड्याला लागलेला आहे आणि छान खमंग अशी आपली इथे फ्राईड एग तयार झालेले आहेत. इथं मी अशा प्रकारे थाली सर्व सर्व करून घेतलेली आहे. चिकन काळा मसाला म्हणजे सुकं चिकन काळा मसाल्यामध्ये बनवलेलं थोडं कोथिंबीर आणि इथे मी चिकन पुलाव बनवलेला आहे, त्याची recipe अपलोड केलेली नाही. दोन चपात्या, एक मस्त फ्राय एग, त्याबरोबरच कोल्हापूरचा फेमस असा पांढरा रस्सा आणि काळ्या मसाल्यातला मस्त असा तांबडा रस्सा म्हणजे चिकनचा रस्सा आणि थोडा कांदा आणि लिंबू असा आपल्याला हा Sunday special चिकन थालीचा बेत होता. तर हा चिकन थालीचा बेत तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि यातली recipe तुम्हाला कोणती हवी आहे स्पेशली बघण्यासाठी ते मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलला जरी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन recipe जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.